अकोला जिल्ह्यातील हातरुण गावात दोन गटात झालेल्या वादानंतर मोठ्या प्रमाणात हाणामारी आणि दगडफेक झाली. एका चारचाकी वाहनाची जाळपोळ करण्यात आली असून सहा जण जखमी झाले आहेत. सध्या गावात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यातील balapur तालुक्यातील हातरुण गावात आज दुपारी दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. किरकोळ वादातून सुरू झालेला हा वाद मोठ्या संघर्षात बदलला. दोन्ही गट आमनेसामने येताच दगडफेक सुरू झाली आणि हिंसक संघर्ष उफाळला. वाद एवढा टोकाला गेला की संतप्त जमावाने एक चारचाकी वाहन पेटवून दिले. या घटनेत सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींपैकी एका व्यक्तीची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. दोन्ही गटातील तणाव वाढू नये म्हणून पोलिसांनी अतिरिक्त पथके बोलावली आहेत. सध्या या संपूर्ण प्रकरणात तीन जणांना ताब्यात घेण्यात आले असून आणखी काही जणांवर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. गावात तणावपूर्ण शांतता असून प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. ग्रामस्थांनी संयम बाळगावा आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू असून या वादाचे खरे कारण लवकरच समोर येण्याची शक्यता आहे.